श्री स्वामी समर्थ पौष महिन्याची अमावस्या म्हणजेच दर्श मौनी अमावस्या मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे पितृतर्पण किंवा पिंडदानाला सुद्धा आहे अशी मान्यता आहे की या दिवशी पितर पृथ्वीवरती येतात तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे दानधर्म करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते यंदा मौनी अमावस्येच्या दिवशी महाकुंभ मेळ्यात अमृत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते यावर्षी मौनी अमावस्येच्या दिवशीच महाकुंभ मेळ्यामधले शाही स्नान जे आहे तर ते होणार आहे अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे अमावस्या म्हटलं की या दिवशी नकारात्मकता जी आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये असते नकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर याचा प्रभाव जास्त असतो आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातून एक वस्तू जी आहे तर ती बाहेर फेकायची आहे ज्यामुळे आपल्या घराची कुटुंबाची प्रगती होईल आपले दारिद्र्य गरिबी जी आहे तर ती नष्ट होईल घरातील इडापिडा घरातील जे काही दोष असतील त्याचप्रमाणे घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर तीसुद्धा नष्ट होईल अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला मौनी अमावस्येच्या संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला काही ना काही दोष असतात हे दोष नष्ट व्हावेत आपल्या घराची प्रगती व्हावी त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी बाहेरचे लोक येत असतात काही लोक जे आहेत तर ते चांगल्या भावनेने येतात परंतु काही लोक आहेत ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते अशा लोकांना आपले चांगले जे आहे तर ते बघवत नाही तर अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे सुद्धा काही नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर ती आपल्या घरामध्ये निर्माण होत असते आणि याचे दोष आपल्या घराला लागत असतात त्याप्रमाणे आपण स्वतःसुद्धा बऱ्याच वेळेला निगेटिव्ह विचार करत असतो घरामध्ये जर दोन व्यक्तींमध्ये मतभेद झाले भांडण झाले तर रागामध्ये आपण वाईट बोलतो आणि मग याचे सुद्धा दोष निर्माण होतात आणि घरामध्ये नकारात्मकता वाढीस लागते आणि या नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये संकटे अडचणी सुरू होत असतात घराची प्रगती होत नाही प्रगतीमध्ये बाधा येते तर या अडचणी मग आर्थिक असू शकतात जसं की घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या करत्या व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागतो तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर, तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करा किंवा तुम्ही संध्याकाळपासून रात्री बारापर्यंत जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल तर बघा तुम्हाला संध्याकाळी सहा किंवा साडेसहा वाजल्यानंतर तुम्हाला साडेसात वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे शक्यतो याच वेळेत करा परंतु या वेळेत शक्य नसेल तर अगदी तुम्ही रात्री झोपण्या अगोदर जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल आता या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत किंवा तुम्ही काळे उडीद घेऊ शकता बघा पांढरे तीळ घेऊ नका किंवा उडदाची डाळ घेऊ नका अख्खे जे उडीद असणार आहेत तर ते तुम्ही घेऊ शकता म्हणजे काळे उडीद किंवा काळे उडीद नसतील तर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत एक चमच्यावर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत दोन लवंगा घ्यायच्या आहेत लवंगा घेताना त्या फूल असलेल्या असाव्यात आणि अखंड असाव्यात तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका तसेच दोन वेलची घ्यायच्या आहेत दोन काळे मिरी जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे तर एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे हे सर्व साहित्य आपल्याला काय करायचं आहे एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला सर्वप्रथम देवघरा समोर बसायचं आहे श्रीहरी विष्णूंचं आपल्याला स्मरण करायचं आहे तसेच तुम्हाला माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे तुमच्या ज्या काही इष्ट देवता आहेत म्हणजे ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे जी तुमची कुलदेवी आहे तिचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर या ज्या वस्तू आहेत सर्व वस्तू ओंजळीमध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरातील सर्व कोपऱ्यांना सर्व भिंतींना या वस्तूंचा स्पर्श करायचा आहे म्हणजे आपल्या ओंजळीचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर यायचा आहे आणि आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे आणि यानंतर मुख्य दरवाजावरून सात वेळेला आपल्याला या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर घरापासून थोडंसं दूर जायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत तुमच्या घराच्या आसपास चौक असेल तर चौकामध्ये नेऊन या वस्तू टाका परंतु एक काळजी घ्यायची आहे की या वस्तू कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत कोणाच्याही अंगणात पडणार नाहीत किंवा कोणाचाही या वस्तूंवर पाय पडणार नाही एखाद्या झाडाखाली जरी तुम्ही बुडक्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी सुद्धा चालतील कारण आपण जेव्हा या वस्तू घरावरून ओवाळून घेणार आहोत त्यावेळेला आपल्या घरातील सर्व नकारात्मकता यामध्ये कॅप्चर केली जाणार आहे आणि या वस्तू जर कोणाच्या अंगावरती पडल्या किंवा कोणाचा जर पाय यावरती पडला तर, चा चा त्या चा तर त्या नकारात्मकतेचा त्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो आणि कोणताही उपाय करताना आपल्याला समोरच्या व्यक्तीला त्रास होणार नाही किंवा आपल्यामुळे विनाकारण कोणालाही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही या दृष्टीने आपल्याला हे उपाय करायचे आहेत आणि जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत तर त्या अगोदरच तुम्हाला काय करायचं आहे तर एक बादलीभर पाणी तुम्हाला तुमच्या घराबाहेर ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही या वस्तू फेकून परत याल तर त्यावेळेला मागे वळून पाहायचं नाही कोणाशीही बोलायचं नाही तुम्ही हा उपाय करत आहात कोणालाही सांगायचं नाही आणि घरात जाताना आपल्याला काय करायचं आहे तर हे जे आपण बादलीभर पाणी ठेवलेलं आहे तर आपल्याला हात पाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये जायचं आहे म्हणजे आपल्याला जी काही नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेरच सोडायची आहे आणि आपल्याला फ्रेश होऊन घरामध्ये जायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करा विष्णूंचं स्मरण करा तुमच्या कुलदेवी इष्टदेवतेचं स्मरण करा आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत ज्या काही समस्या आहेत तर त्यांना सांगा आणि या समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे तर अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे तर नक्कीच तुम्ही करू शकता ज्यामुळे सर्व दोष ज्या आहेत तर ते नष्ट होतील आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते खेळीमिळीचं राहील घरातील कलह कटकटी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील